चला की बघा कसा कंटाळा आलाय.
मला झोप आली.
अहो चला ना, बघा सासरवाडीला जायचं म्हणलं की झोप येते.
हम्म.
चला बघा सासरवाडीला चाललं तर बघा आम्ही आवरून बसलो तर यांचं बघा कसं चाललंय. सासरवाडीला म्हणलं कंटाळा आला. होय तिथं जाऊन झोपा, चला चला तिथं जाऊन झोपा.
जा झोप आली.
होय वा. अहो माझे लाडके बहिणीचे पैसेच नाही आले.
तू लाडकी बहीण नसशील, माझी माहीत लाडकी बहीण आहे.
मी लाडकी बहीण.
<laughs> माझ्या मम्मीची आले
अहो मग मला लाडकी बायको बनवा ना.
नाही, ती लाडकी बहीणच चांगली दिसतेस.
मला दोन हजार द्यायचा महिन्याला,
नाही, लाडकी बहीणच चांगली दिसतीस.
नाहीतर
येते येते पैसे येते, येते पैसे येते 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 येते.
बरं जाऊ द्या, पाचशे कमी करते, दीड हजार द्या.
जाऊन जाऊन लोड नको घेऊ.
अहो बनवा की लाडकी बायको.
शंभर रुपये देते तुला वर.
चला मग मी जाते माझ्या माहेराला. मग काय करावा, तुम्ही बनविनात लाडकी बायको.
जा जा म्हणजे जा.
चला मग आता चालले आता मी माहेराला. चला तुम्हीच घेऊन निघणारच वाटतं, हे तुम्हीच ड्रायव्हर आहेत ना.
मी नाही आलो, तुम्ही जावा आता. नाही नाही, आम्ही नाही आलो, आम्हाला ना काम.
चला आता मी चालले माझ्या. तुम्ही लाडकी बायको बनवणार मग काय करावं, माझे दीड हजार आलेच नाहीयेत.
आता तुम्हाला लाडकी बहीण, आता मुख्यमंत्री बदलला, लाडकी बहिणी बदलल्या. <laughs>
<laughs>
आता फडणवीस तुम्ही लाडकी बहीण नाहीत, त्यावर लोड घेऊ नका.
हा का, हा
माझी माझी माहेर लाडकी बहीण झाली, पैसे आले माझ्या मम्मीला.
बघा ना सगळ्यांचे आले, माझेच नाही आले. ह्यांना म्हणते लाडकी बायको बनवा, ते बनवणार काय करावं मग. चालले आता रुसून माहेराला.
<laughs> जावा जावा.
चला मग आता आम्ही चाललो, तर आम्ही निघालो आता माझ्या माहेरी.
बघ हे आमच्या लाडक्या बहिणीचे बघ पैसे आले बघ माझ्या माहिती बघ बघ.
कुठं? होय अरे माझे नाही ना आले, आता काय करावं मग. चला मग आता आम्ही चाललो गावी.
तुम्ही हसा.
तर आता मी चालले माझ्या माहेरला. तर कशासाठी जाणार आहे काय, तर असंच पुढे कंटिन्यू बघा.
आपण नाही
तर बघा चला मग.
झोप म्हणलं तर.
लाडू.
दुखत आहे बिस्किट पुढे आणले.
चल इकडे चल चल. लाडू बघ तुला भ्यायला लागलं ते.
झालं मला Thank you.
बघा जावई सासरवाडीत आले. बघा जावई
झालं, आवरलं का? चला मग.
<laughs> आताच आलात.
Let's go.
झालं ना, भेटली का मम्मीला? चल ना आता.
बघा जावई असेच असतात का?
किती वेळ थांबलो?
किती वेळ? एक घंटा थांबलोच ना, बस ना आता.
मग का बसू, तुम्हाला का कामाला लावलं काय?
आम्हाला काम लय मोठं.
<laughs> मस्त झोपलात की.
हो, झोपलो.
हा का झालं मग?
बसून बसून कंटाळा आला आम्हाला.
बघा जावई करमत आहे का नाही सासरवाडीला? नाही
बाद झालं झालंय.
हा
चला.
मला बांधल्यासारखं झालं.
हा. ओ लाडू काय खेळायला? बघू गाडी.
गाडी नाही,
वा, कुणाची घेतली?
हे मोबाईल आहे.
मोबाईल आहे का? मला वाटलं गाडी.
तर बघा आता इथे जेवायला बनवले पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला खूप सारा. तर मम्मीच्या हातची पुरणपोळी एवढी छान असते ना, एकदम अशी कुरकुरीत असते पुरणपोळी, मला तर खूपच आवडती. तर संडे होता तर बनवली पुरणपोळीच, कारण लाडूला खायची नाही ना चिकन वगैरे, तर त्याच्यामुळे पुरणपोळीच बनवली, मला पण आवडते.
हा डबल सांग तुला कोण आवडतंय?
ताई, दादा, आई, माऊ, तू, मामा, पप्पा, सुपी.
आणि मेन मम्मी
मी काय म्हणत ना तू.
तू है. हा <laughs> बघा आई, ही आई आवडते ना. चल ना, झालं का नाही मेकअप?
नाही.
चल चला आता रिटर्न घरी. हाय सपना, चला.
तर बघा आता जेवण वगैरे झालंय, तर आता आम्ही निघालोय. तर लवकरच आलो होतो आणि चाललोय आता. तर मी आले होते माझ्या छोट्या बहिणीला भेटायला, कारण तिची तब्येत जरा बरोबर नव्हती म्हणून. तर ती पण आली होती काही दिवसासाठी, तर म्हटलं भेटावात. तर आता चाललं जेवण वगैरे झालंय, तर लवकरच चाललो कारण अंधार पडायच्या अगोदर, कारण थंडी वाजते ना त्याच्यामुळे. तर चाललंय. तर पलीकडंच रेल्वेचं बघा, तुम्ही बघू शकता रेल्वेचं काम चालू आहे. रेल्वे येणार आहे ना तर बीडला, तर त्याच्यामुळे त्याचं काम चालू आहे. तिथं रेल्वेचे असे डबे होते. तर लाडूला वाटलं रेल्वे चालली, तर ते म्हणत होता थांबा ना थांबा ना, आपण बघू रेल्वे कशी कशी जाती कशी पळती. तर तर थांबा थांबा म्हणत होता. तर पुढं ना आम्ही गाडी थांबवून ते रेल्वे बघत बसलो. तर तिथं पण उशीरच झाला जरा, तर बघत बसलो तर रेल्वे ते आलीच नाही. तर ते रेल्वेचे डब्बेच होते, तर येत होते ते असे काम चालू होईल ना रेल्वेचं. आता बीडला रेल्वे येणार आहे, तर फायनली फायनली बीडकरांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तर बीडला रेल्वे आता चालू होईल, तर चांगली गोष्ट आहे. तर आता आम्ही बघत बसलो. तर बघा आता मग आजचा ब्लॉग कसा वाटला, तर मी इथेच एंड करते माझा ब्लॉग. तर मी पहिल्यांदा सांगत होते माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आलेच नाहीत, तर खरंच नाही आले माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे. तर लेट झाला काय माहिती काय झालं का, माझं नाव काढून टाकलं. तर आता लाडकी बहीण काय मी होऊ शकत नाही, सांगू शकत नाही. तर बघूया येतेत का नाही. तर सो चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तर मी माझा इथेच एंड करते. सो चला टाटा बाय बाय.